नमस्कार, गुड आफ्टरनून मित्रांनो. <laughs> चला, सर्वांना गुड आफ्टरनून, नमस्कार. मी हृदयनाथ पुंडे. तर <clears throat> मधले 2-3 दिवस आपल्याला लेक्चर घेता आलं नाही. ज्यांनी स्टेटस पाहिला असेल त्यांना लक्षात आलेलंच असेल. आता ती अडचण आपण कुणीच हे करू शकत नाही. चला, गुड आफ्टरनून सर्वांना, सर्वांना गुड आफ्टरनून. चला, जॉईन करा. आवाज येतोय का एकदा क्लिअर सांगा मला. आवाज येतोय का क्लिअर सांगा एकदा. तर पहा मित्रांनो, आपण मागच्या एक 20 ते 25 लेक्चर मध्ये, CDPच्या 20 ते 25 लेक्चर मध्ये शैक्षणिक मानसशास्त्र यातले घटक बघितले. आता त्या लेक्चरच्या आधारावर त्याच्यावर येणारे MCQs आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत मित्रांनो, लक्षात घ्या. आजच्या लेक्चरमध्ये काय पाहणार आहोत? त्या लेक्चरवर आधारित येणारे MCQs पाहणार आहोत, लक्षात घ्या. ठीक आहे, MCQs पाहणार आहोत. चला मित्रांनो, चालू करून देतो. पहिला प्रश्न आहे, मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या कोणी केली? मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या कोणी केलेली आहे? चला पटापट प्रश्नांची उत्तरे द्या. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे वॉटसन यांनी केलेली आहे. योग्य उत्तर आहे 1 नंबरचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडले या त्याच्या अंदाजासाठी डॅडॅश पद्धती अत्यंत उपयुक्त असते. आत्मनिरीक्षण, सर्वेक्षण, प्रायोगिक, जीवन वृत्तांत. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, सर्वेक्षण करण्यासाठी कोणती पद्धत उपयुक्त ठरत असते? हे शिकवलंय बरं का मी, शिकवलं का नाही रे मित्रांनो? माझ्या सुरुवातीपासून लेक्चर ज्या लोकांनी अटेंड केलेले आहेत हा घटक शिकवलाय का? आत्मनिरीक्षण म्हणजे काय, सर्वेक्षण म्हणजे काय, प्रायोगिक म्हणजे काय, जीवन वृत्तांत म्हणजे काय, शिकवलंय का नाही? आता इथे काय सांगितले पहा, एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन, वर्तनाचे प्रकार, वर्तनावर प्रयोग, प्रायोगिक तत्वावर कशा पद्धतीने काय केलं जातं, निरीक्षण केलं जातं. वर्तन आत्मनिरीक्षण एक व्यक्तीसाठी असतं, सर्वेक्षण गटासाठी असतं, प्रायोगिक गटासाठी असतं, जीवन वर्तन एका व्यक्तीच्या जीवनावर आधारित असतं. बरोबर? मग मला सांगा याच्यामध्ये काय म्हटलंय रे, एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडेल याच्या अंदाजासाठी डॅश, आत्मनिरीक्षण, सर्वेक्षण, प्रायोगिक की जीवन वृत्तांत. योग्य उत्तर आहे जीवन वृत्तांत, सॉरी सर्वेक्षण. योग्य उत्तर काय आहे? सर्वेक्षण. 2 नंबरचं करेक्ट आन्सर आहे. वर्तनाचे प्रकार आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. कशाचे आहेत? वर्तनाचे प्रकार. वर्तनावर एक स्पेशल लेक्चर आहे, मागचे लेक्चर बघू शकता. कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला अंधारात साप समजून आपण घाबरतो हे डॅडॅशचे उदाहरण आहे. समावेश, मनाचा कल, इंद्रिय भ्रम, चित्त भ्रम. योग्य उत्तर काय असणार आहे? हा प्रश्न मागच्या पेपरला आलेला आहे बरं का मित्रांनो, शिकवताना पण सांगितले आणि आता पण सांगतोय, मागच्या पेपरला आलेला प्रश्न आहे. कसला भ्रम रे? योग्य काय आहे? इंद्रिय भ्रम. कसला? इंद्रिय भ्रम. मित्रांनो, टीईटी चे क्वेश्चन पेपर ज्या विद्यार्थ्यांना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर मला या मेसेज करायचे व्हॉट्सअपला. क्वेश्चन पेपर सराव करा, 100% फायदेशीर ठरणार. आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी घेतलेत. कसे आहेत रे क्वेश्चन पेपर एकदा सांगा बरं, ज्या लोकांनी घेतले त्यांनी.
आपले पेपर ज्या विद्यार्थ्यांनी घेतलेले आहेत त्या विद्यार्थ्यांनी क्वेश्चन पेपर कसे आहेत थोडक्यात सांगा. चला कमेंट करून सांगा, इतरही विद्यार्थ्यांना त्याचा फायदा घेऊ द्या. याचं योग्य उत्तर काय रे? 3 इंद्रिय भ्रम. योग्य उत्तर काय आहे? इंद्रिय भ्रम. करेक्ट आन्सर आहे इंद्रिय भ्रम. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती डॅडॅश यांनी मांडली. Jerome Bruner, doctor Vroom, David Ausubel, Albert Bandura. योग्य उत्तर काय असणार आहे? योग्य उत्तर काय असणार आहे बोला. 4 नंबरच्या क्वेश्चनचं उत्तर काय असेल बोला. कमेंट आल्या पाहिजेत फास्ट मध्ये. 4 नंबरच्या क्वेश्चनचं बघा, खूप फायदेशीर आहेत बरं का क्वेश्चन पेपर, नक्की घ्या. अगदीच तुमच्या म्हणजे खूप कमी पैशाला ठेवले. एक पेपर आपण फक्त 20 रुपयाला देतोय मित्रांनो. सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती डॅडॅश यांनी मांडली. सामाजिक, अरे कुठं काय बसलो तेव्हा, तर काय उत्तर आहे याचं? Albert Bandura. Albert Bandura. इसको क्या हो गया भाई? बोर्डला इश्यू आला बघा, काय ऍक्सेस करत नाही का? वन सेकंड ना, चालू होईल, चालू होईल, थोडस वेट करा. एक छोटा किडा होऊन बसलं तर होतं इथं. पॉसिबल नाही वाटते. नो प्रॉब्लेम सर, अवघड झालं रे, एवढे पोरं लाईव्ह येऊन सुद्धा हे असं होऊ शकतं.
ठीक आहे, एक एक मिनिटाचा वेळ द्या, तोपर्यंत आपण काहीतरी भाष्य करूच. मी रिस्टार्ट करतो डायरेक्ट, चालेल ते. तर <clears throat> काय रे कुठपर्यंत आलाय थोडीशी चर्चा करू, एका मिनिटानंतर परत चालू करून देऊ, कारण लाईव्ह जर एंड झालं तर परत विद्यार्थ्याला यायला थोडासा त्रास होतो, त्यामुळे म्हणतो एक मिनिट आपण चर्चा करू. चला, कुठपर्यंत आलाय अभ्यास, किती मार्क येत आहेत, कुठपर्यंत आलाय अभ्यास, किती मार्क येत आहेत, अभ्यास केलाय का, किती मार्कापर्यंत आपण पोहोचू शकतोय सध्या, केला असेल ना, एक स्केल वापरली का, म्हणजे प्रश्नपत्रिका सोडवल्या का, कुठल्याही सोडवा, मागच्या प्रश्नपत्रिका सोडवून बघा किंवा नवीन संभाव्यवाल्या सोडवून बघा, त्याच्यातून एक एक्झॅक्ट मार्क किती येत आहेत आपल्याला याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. ठीक आहे, आपले मार्क खऱ्या अर्थाने ग्रोथ होत आहेत का, ग्रोथ होऊन आपल्याला मार्कामध्ये काही मिळवता येते का, अजून काही त्याच्यात ग्रोथ करता येते का, एकदा तपासून पहा. असं गाफील सारखं डायरेक्ट परीक्षेला जातो, होईल तसं होईल असं जर असेल तर त्याचं नुकसान आपल्याला सहन करावं लागतं बरं का, लक्षात ठेवा, त्याचं नुकसान आपल्याला सहन करावं लागतं. त्या कारणास्तव तुम्ही गाफील न राहता व्यवस्थितरित्या अभ्यासामध्ये व्यवस्थित हँडलिंग करा सध्याच्या कंडिशनला. ठीक आहे, आणि प्रश्नांची पातळी कोणती वारंवार चुकते याकडे लक्ष द्या. आता बघा, गोविंद सरांना 90-95 मार्क येत आहेत, किती 90-95 मार्क येत आहेत, नो प्रॉब्लेम, काहीच अडचण नाही. त्यांचे पार स्कोअर जर बघितला तर 120च्या आसपास जाईल तो, 90-95 जर अशा कंडिशन मध्ये येत असतील तर. ठीक आहे, बस आपल्याला 90 क्रॉस करायचे आणि डोक्यामध्ये 90 क्रॉस करणे हे ठेवा. 83 क्रॉस केल्यानंतर त्याचा फायदा होतो नक्की, पण पुढे जाऊन आपल्याला शिक्षक भरतीमध्ये जर कमी जागा आल्या भविष्यामध्ये त्याचं नुकसान पण सहन करावं लागतं, लक्षात घ्या, त्याचं नुकसान सुद्धा सहन करावं लागतं. त्या कारणास्तव 90 कसे क्रॉस होतील, 90 मार्क आपल्याला कसे मिळतील याकडे जाणीवपूर्वक लक्ष असलं पाहिजे, लक्षात घ्या. ठीक आहे, आणि त्या गोष्टीवर काम करा, त्या गोष्टीवर जरा जास्त भर द्या. ठीक आहे, डिजिटल युगामध्ये बघा काही गोष्टीला सामोरे पण जावं लागतं, प्रॉब्लेमॅटिक असतंच प्रत्येक गोष्ट, इझी झाले पण त्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी प्रॉब्लेम येत असतातच. असं नाही की बाबा प्रॉब्लेम येत नाही असं. या जगामध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही प्रॉब्लेम बिना प्रॉब्लेमची असणार आहे. अभ्यास करतोय पण लक्षात काहीच राहत नाही, अभ्यास करतोय लक्षात राहत नाही म्हणजे तुमचं फोकस कमी पडतंय. सोपी आयडिया सांगतो, काय होतंय, फोकस नाही करणं गरजेचं आहे ना हो, असा विषय आहे, बरोबर. आता बरेच शिक्षक मंडळी आहेत ज्यांनी की बाबा अभ्यास हा विषय त्यांच्यासाठी खूप गांभीर्याने घ्यावा लागतो, म्हणजे अभ्यास करण्यामध्ये गॅप पडलेला आहे वगैरे वगैरे वगैरे, त्यामुळे त्यांना थोडंसं अभ्यासामध्ये अडचणी येतात. म्हणजे फ्रेश लोक आहेत त्यांना अडचणी येत नाही आणि अभ्यासामध्ये प्लॅनिंग ठेवा. कोणत्या आता सुद्धा तुम्ही काय करा की कोणत्या घटकामध्ये आपले मार्क जात आहेत वारंवार, त्या घटकावर आपल्याला भर देणं गरजेचं आहे. याकडे आपण जाणीवपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. लक्षात घ्या. किती प्रश्न झाले रे? 4 झाले ना? चला पाचवा प्रश्न घेऊ आपण. Thank you बरं का, थोडस क्षमस्व, कारण होतं कधी कधी असं पण होत होऊ शकतं ना की त्यामुळे टेक्निकल इश्यू थोडक्यात. मला पण लेक्चर मधून जावं वाटलं नाही, आता कंटिन्यू लेक्चर असले की काय होतं थोडस बरं राहतं, नसतं पोरं जर दुसरीकडे जातात. साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता डॅडॅश आहे होय. Albert Bandura, BF Skinner, doctor Bloom, Thorndike. योग्य उत्तर काय असेल? प्रश्न क्रमांक 5. Very good. 90 पडले तरी चालतात, काटावर पास 90 जरी पडले तरी चालतात. तर योग्य उत्तर आहे BF Skinner. योग्य उत्तर काय आहे? BF Skinner हे याचं करेक्ट उत्तर आहे. कवी, लेखक, कलाकार, चित्रपट याच्यातील कल्पना डॅडॅश प्रकारच्या असतात. अनुकरणात्मक, व्यावहारिक, सृजनात्मक व पुनरुत्पादित. योग्य उत्तर काय असणार आहे? योग्य उत्तर काय असणार आहे? योग्य उत्तर काय असणार आहे? कवी, लेखक, कलाकार, चित्रपट यातील कल्पना डॅडॅश प्रकारच्या असतात. हे मला वाटते मागच्या 2 लेक्चर मध्ये शिकवलंय मी, संकल्पनामध्ये शिकवलंय का नाही? संकल्पनामध्ये शिकवलं का नाही? तर त्या कशा असतात? व्यावहारिक असतात. संकल्पनेची प्रकारामध्ये शिकलोय आपण, कशा असतात? व्यावहारिक असतात. 2 सृजनात्मक, सॉरी 2 नंबरचं उत्तर आहे बघा, सृजनात्मक उत्तर आहे. खालीवरी केले बरं का कन्फ्युज होण्यासाठी. नेक्स्ट घ्या. अध्ययन विषयक क्षेत्रीय उपपत्ती डॅडॅश या मानसशास्त्रज्ञांनी मांडली. अध्ययन विषयक क्षेत्रीय उपपत्ती डॅडॅश या मानसशास्त्रज्ञांनी मांडली. Kurt Lewin, Skinner, Albert Bandura, Kohler. योग्य उत्तर काय असणार आहे? योग्य उत्तर काय असणार आहे? सांगा पाहू, याचं योग्य उत्तर काय असेल? व्हेरी गुड, अगदीच बरोबर आहे. यस यस, कुर्ट लेविन योग्य उत्तर आहे. 1 नंबर करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. नेक्स्ट घ्या. अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरणाची उपपत्ती डॅडॅश यांनी मांडली. जड, डिसे, थॉर्नडाईक की बँगले? योग्य उत्तर काय असणार आहे? याचं योग्य उत्तर काय असणार आहे? तर लक्षात ठेवत चला बरं का. 8 नंबरचा क्वेश्चन.
8 नंबरच्या क्वेश्चनचं योग्य उत्तर सांगायचंय. अगदीच बरोबर आहे. जड या शास्त्रज्ञांनी मांडलेली आहे. अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरणाची उपपत्ती कोणी मांडली? अध्ययन संक्रमण कशा पद्धतीने होते सांगा बरं मला. धन संक्रमण, ऋण संक्रमण आणि शून्य संक्रमण हे प्रकार आहेत बरं का त्याची, लक्षात ठेवा. कोणते कोणते संक्रमण? धन संक्रमण, ऋण संक्रमण आणि शून्य संक्रमण हे तीन प्रकार कोणी मांडले रे? कोणी मांडले सांगा बरे? अध्ययनाचे धन, ऋण आणि शून्य संक्रमण कोणी मांडलं सांगा. चला, व्यक्ती व तिच्या भोवतालचे वातावरण यांच्यातील आंतरक्रियातून प्राप्त झालेल्या मर्मदृष्टीद्वारे समस्या सोडवल्या जातात असे डॅडॅश यांचे मत आहे. असुबेल, लेविन, पॅवलाव, कोहलर. योग्य उत्तर काय असणार आहे? योग्य उत्तर काय असणार आहे? योग्य उत्तर काय असणार आहे? 9 नंबरच्या क्वेश्चनचं उत्तर काय असणार आहे? योग्य उत्तर आहे कोहलर. योग्य उत्तर काय आहे? कोहलर. कोहलर हे करेक्ट आन्सर आहे. कोहलर हे याचं करेक्ट आन्सर आहे. परत एकदा बोर्डाला काय झाले कळत नाही यार. नियती साथ देत नाही आज. ठीक आहे मित्रांनो, थांबू इथे. ज्यांना टेस्ट पेपर हवे आहेत त्यांनी टेस्ट पेपर घेऊ शकता. बोर्डाचा थोडासा इश्यू आहे, अपडेटला आलेला आहे, अपडेट करतो. जर जमलं तर संध्याकाळी 8 वाजता परत एकदा लेक्चर घेतो. Thank you very much. जय महाराष्ट्र, धन्यवाद. राहिलेला भाग उद्या होणार आहे बरं का, काळजी करू नका. किती 9 प्रश्न झाले. हे बोर्डच ऍक्सेस होत नाही व्यवस्थित, ठीक आहे, बोर्डच ऍक्सेस होत नाही, त्यामुळे थोडस प्रॉब्लेम देते. हे काय? ठीक आहे, थांबू इथे. धन्यवाद. वेळ वाया घालवण्यात अर्थ विद्यार्थ्याचा.